नमस्कार, मी सुनील पाटील, माजी उपसभापती, शेती उत्पन्न बाजार समिती कराड. मी शेती उत्पन्न बाजार समिती कराड व इतर संस्था, पतसंस्था असतील, शिक्षण संस्था असतील व शासकीय कमिटीमध्ये गेले पंधरा ते वीस वर्ष झालं झालेले राजकारण व समाजकारण या माध्यमातून मी काम करत आहे. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत काही विकास कामं पोहोचण्यासाठी मी प्रयत्नशील राहिलेलो आहे आणि इथून पुढे सुद्धा राहीन. मी उद्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, यांच्या उपस्थितीमध्ये उद्या दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दहिवडीच्या पटांगणावर आम्ही प्रवेश करत आहे. आणि अजितदादा एक डॅशिंग व्यक्तिमत्व महाराष्ट्राचं आहे, हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. आम्ही उद्या आम्ही प्रवेश करत आहे.